नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराडजी यांची. हा कार्यक्रम आहे विश्वशांती संवाद आणि आजच्या या संवादमध्ये आजचा जो संवाद आहे तो अगदी हलका फुलका होणार आहे, पण तितकाच अभ्यासपूर्णही होणार आहे, कारण आजचा विषय आहे हास्य किंवा हास्य योग किंवा हास्य क्लब ही चळवळ महाराष्ट्रात जी उभी राहिली आहे त्याबद्दल, आणि ह्या सगळ्यामागे ज्यांचा अभ्यास आहे आणि ज्यांनी ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये चळवळीमध्ये स्वतःला झोकून एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे ते आजचे आपले पाहुणे आहेत मकरंद टिल्लूजी. मकरंद टिल्लू यांनी या हास्याच्या माध्यमातून अनेकांच्या जीवनामध्ये प्रेरणा निर्माण केली आहे, जगण्याचं एक मोटिवेशन निर्माण केलं असं म्हणता येईल. म्हणजे ते अगदी विद्यार्थी दशेतले युवक असोत किंवा मध्यमवयीन आपले सगळे नागरिक असोत किंवा अगदी कॉर्पोरेट जगतातले लोक असोत, सगळ्यांनाच आज रिलॅक्सेशनसाठी आणि एक सायकोलॉजिकल औषध म्हणून सुद्धा हास्याची जरुरी आहे. त्यामुळेच हास्य म्हणजे काय, एक हलका फुलका संवाद आज आपण त्यांच्याशी साधतो आहे. अर्थातच त्यांचा हा गेला सगळा 30-35 वर्षांचा अभ्यास असल्यामुळे त्यांनी हास्य या विषयाला धरून वेगवेगळ्या पद्धतीने लेखन केलं आहे आणि वेगवेगळ्या वृत्तपत्र आणि नियतकालिकांमधून स्तंभलेखनसुद्धा त्यांनी केलेलं आहे. स्वतःचा एकपात्री कार्यक्रम ते गेली अनेक वर्ष सादर करतात. हसण्यासाठी जगा आणि जगण्यासाठी हसा याच्या नावातच सगळं काही आहे. आणि एकपात्रीमधला त्यांचा एक विक्रम म्हणता येईल असा, आणि तो म्हणजे त्यांच्या तीन पिढ्या. पहिली पिढी म्हणजे आपल्या सगळ्यांचे परिचित होते असे आदरणीय मधुकरजी टिल्लू, की ज्यांनी भाऊसाहेब पाटणकरांची शेरोशायरी पुढं नेली आणि ती जागवली. आणि मधुकर टिल्लूजी, मकरंद टिल्लू आणि त्यांची कन्या हर्षदा असा हा एकपात्री कार्यक्रम त्यांनी अनेक वेळा केला आहे. अनेक मान्यवरांकडून या एकपात्रीचं कौतुकसुद्धा झालेलं आहे. तर अशा व्यक्तिमत्वाशी आज आपला संवाद होतो आहे. तेव्हा मकरंदजी नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये. आपण सुरुवात या तीन पिढ्यांच्या एकपात्री कार्यक्रमापासूनच करूयात की मधुकर टिल्लूजींना मी स्वतः ऐकलेलं आहे आणि त्यांचे एकपात्री सादरीकरण आणि तुम्ही आणि कन्या, तर हा सगळा अनुभव या एकपात्रीचा कसा राहिला?
नमस्कार.
हसण्यावरती प्रेम करणाऱ्या आणि हसत हसत आनंदी जगण्याची मनापासनं इच्छा असणाऱ्या सर्वांना मनापासनं नमस्कार. आता म्हटलं तसं आमच्याकडे 3 पिढ्या लोकांना हसवण्याचं काम करतात. माझे वडील मधुकर टिल्लू यांनी 1961 साली एकपात्री कार्यक्रमाची सुरुवात केली. त्या काळात नाटक होतं, एकपात्री हा प्रकारच नवा होता. थोडक्यात त्यांनी कार्यक्रमाला सुरुवात केली. त्यांचे TV स्टेजवर कार्यक्रम झाले, माझे TV स्टेजवर कार्यक्रम होतात. आता आमच्याकडे तिसरी पिढी म्हणजे माझी मुलगी हर्षदा ती कार्यक्रम करते. थोडक्यात वडिलांपासून मुलीपर्यंत जर का विचार केला तर आमच्या घरात लोकांना हसवणं या क्षेत्रात आता 64 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि आनंद वाटतो ह्या विषयाच्या अनुषंगाने रंगभूमीवरती हे रेकॉर्ड पहिल्यांदाच घडतंय, कारण 3 पिढ्या सलग एकपात्री इतके वर्ष करतायत. म्हणून दिल्लीमध्ये मुद्दाम महाराष्ट्र मंडळांनी एक मोठा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यामध्ये डॉक्टर विनय सहस्रबुद्धे जे कल्चरलचे एक हेड आहेत, तर त्यांच्या हस्ते विशेष आमचा सन्मान करण्यात आला. ज्ञानेश्वर मुळे साहेब होते. थोडक्यामध्ये लोकांना आनंद वाटणं, हसवणं या क्षेत्रात आम्ही काम करतोय आणि त्याच्यातनं ह्या प्रवास सुरू झाला. आणि मुळामध्ये हास्ययोगाकडे आलो त्याचं कारण एक वेगळं घडलं. कारण एकपात्री कार्यक्रमासाठी निन्या ठिकाणी जात होतो आणि हे करताना एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो, कंपनीमध्ये होतो आणि तुम्हाला माहिती आहे कंपन्यांमध्ये अनेक ट्रेनर्स असतात, प्रशिक्षक असतात. तो जो ट्रेनर होता ना, तो सगळ्या लोकांना सांगत होता थिंक पॉझिटिव्ह, थिंक पॉझिटिव्ह. पण त्याचं थोबाड मात्र असं. मनामध्ये विचार सुरू झाला की प्रत्येकजण म्हणतात think positive, but nobody is telling us how to think positive. Positive व्हायचं म्हणजे काय करायचं, हा विचार मनामध्ये घेऊन डोक्यामध्ये सुरू झाला की कसं करता येईल. आणि मग चक्क इतके वर्ष हसवण्यासाठी विनोदाचा अभ्यास करत होतो, मी हसण्याच्या अभ्यासाला लागलो.
पण हा खरं तर वेगळाच विषय आहे, म्हणजे हास्यावरती अभ्यास करावा असं वाटणं आणि नुसतं वाटणं नाही तर त्याच्यावरती गेली 30-40 वर्ष अभ्यास करणं. तर हास्य हे एक विज्ञान आहे किंवा ते एक सायन्स आहे किंवा त्याचाही अभ्यास करता येतो, हे कसं नेमकं स्ट्राईक झालं आणि पुढे कशी त्याच्यामध्ये प्रगती झाली?
म्हणजे तसं मी मनाशी हा विचार करायला लागलो की सगळे म्हणतात तर पॉझिटिव्ह मन करायचं कसं, सकारात्मक मन करायचं कसं, याच्यावरती विचार करता करता एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली. 1995 सालच्या काळामध्ये एक डॉक्टर मदन कटारिया यांची एक बातमी आली आणि त्यांनी हसण्यातनं व्यायाम होऊ शकतो अशी संकल्पना मांडली. तोपर्यंत आमची कधी त्यांची भेट झाली नव्हती. मग मी त्या अँगलने विचार करायला लागलो की हसण्याचे शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक काय फायदे होऊ शकतात, त्यातनं वृत्ती बदलता येईल का, भांडखोर वृत्ती कमी करता येईल का, आनंदी माणसं निर्माण करता येतील का, नातेसंबंध छान करता येतील का, उत्पादकता वाढवता येईल का, अशा अनेक गोष्टींवर काम करायला लागलो. आणि सगळे टप्प्याटप्प्याने पुढच्या काळात हे ओपनिंग निर्माण झाली आणि लक्षात आलं हां, यातनं काहीतरी सापडेल आपल्याला.
मग निन्या रीतीने हसून बघायचं, हे हसल्यानंतर नक्की शरीराच्या कुठल्या भागात काय परिणाम होतो, कसं बरं वाटतं का, असं करता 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 गोष्टी सापडायला लागल्या. आणि त्या काळामध्ये हळूहळू ह्या सायन्सवरती लोकं बोलायला लागले. कारण होत होतं कसं की माणसाच्या मनाची आनंदी अवस्था असणं हे सगळेजण म्हणतात, laughter is a best medicine असंही म्हणतात, पण या सगळ्या गोष्टी फार गंभीरपणे बोलतात. हसणं विसरून गेल्यासारखं झालं आहे. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये असं म्हणतात माणसाला शेपूट होतं, नंतर वापरलं नाही म्हणून गळून गेलं. आता असं वाटायला लागलं आहे की जर का हसणं देखील लोकांनी वापरणं बंद करून टाकलं तर तेही पुढच्या काळात गळून.
असंही म्हणतात, म्हणजे हास्य हे शॉर्टेस्ट डिस्टन्स आहे ॲक्च्युली. दोन व्यक्ती जेव्हा भेटतात तेव्हा हसण्याने आपला संवाद पटकन घडतो. पण हास्य क्लब ही जी संकल्पना आहे, आता त्याच्यामध्ये तर विनोद नाही आहे, म्हणजे आपल्याला फिजिकली तुम्ही म्हटलं असं जसं सायन्स आहे, हसायचं आहे, तर ती ॲक्टिव्हिटी नेमकी काय की फक्त हसून सुद्धा आपल्याला बरं वाटू शकतं?
कसं आहे माहिती आहे का की हसणं हा चक्क व्यायाम म्हणून बघतोय आपण. आपण त्याला इंडिपेंडंट एक अस्तित्व देऊया. हसणं हा एक व्यायाम आहे. जसं उदाहरणार्थ मी जिममध्ये जातो, वजन उचलतो, आरशात बघतो, तसं हसण्याचा सुद्धा व्यायाम जर का केला तर काय होईल? होतं काय, वारंवार हसून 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 आपण आपल्या अंतर्मनाला सकारात्मक होण्याचं प्रशिक्षण देतो. आपलं जे अंतर्मन आहे ना त्याला आपण सवय लावतो. मग सवय कशी होते, जी गोष्ट तुम्ही नेहमी करता त्यातनं होते. मी वारंवार हसायला लागलो तर मला आपोआप हे एक्सप्रेशन द्यायला, पॉझिटिव्ह एक्सप्रेशन द्यायला मनाची तयारी व्हायला लागते. म्हणून हास्य क्लबमध्ये किंवा हास्ययोगामध्ये हसण्याचा चक्क व्यायाम आहे. म्हणजे कन्फ्युजन काहीच नाही, क्लिअर. आपण व्यायाम म्हणून करतोय. जसं मॉर्निंग वॉकला लोकं जातात, फक्त होतं काय, इथं लोकं म्हणतात की तुम्ही विनोदाशिवाय हसताय, बरोबर का नाही? तर हे ह्याच संकल्पनेच्या आधारित आहे. लाफ फॉर नो रिझन हा बेसच आहे हास्ययोगाचा. कारणाशिवाय हसून तर बघा. काय होतं, आपण कुठलं तरी कारण शोधतो मगच हसतो. मग ते कारण जर का आलंच नाही तर हसणं होणारच नाही. मग व्यायामामध्ये उदाहरणार्थ आपण विचार करूया, पूर्वीच्या काळामध्ये जंगलामध्ये असणारा माणूस हा त्याची शिकार करण्यासाठी म्हणून पळायचा. आज आपण सकाळच्याला मॉर्निंग वॉक आणि रनिंगला जातो, त्याला दुसरं काही कारण असतं का? <laughs> नसतं. म्हणजे थोडक्यात काय, तिथे काय तो माणूस आता सांगतो का की सकाळी सकाळी ना मी पळतोय कारण मला शिकार करायची आहे? तो काय सांगतो, मी व्यायामासाठी पळतोय. तसंच सेम टू सेम आपण हास्य का करतोय, व्यायामासाठी हसतोय. म्हणून आम्ही व्यायामाचे प्रकार तयार केले याच्यामध्ये.
अजून एक विचारायचं की फक्त हास्य क्लबमध्ये फक्त हसणंच असतं का त्याला जोडून इतर काही ॲक्टिव्हिटी पण असतात का?
असतात ना. हास्य क्लबमध्ये कसं आहे, जवळजवळ 1 तास 10 मिनिटाचा आपला एक शेड्यूल असतं. नवचैतन्य हास्ययोग परिवार ही आपली संस्था आहे. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमचे विठ्ठल काटे सर आहेत, सुमनताई काटे आहेत, 13 विश्वस्त आहेत, 40 विभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख, उपप्रमुख असा संपूर्ण हा पसार आहे. आता आपल्या संस्थेच्या 240 हास्य क्लब आणि 25,000 सदस्य आहेत. मग इथे 1 तास 10 मिनिटाचा एक शेड्यूल असतो. त्याच्यामध्ये सूक्ष्म व्यायाम, त्याला म्हणतो आपण स्ट्रेचिंग एक्झरसाइजेस, तसे होतात, काही योग प्रकार होतात आणि त्याच्यानंतर हास्य प्रकार आणि त्यानंतर प्राणायाम. असं हे कॉम्बिनेशन गेल्या अनेक वर्षामध्ये आम्ही निरनिराळ्या गोष्टी करत गेलो. डॉक्टरांशी संवाद करायचो, म्हणजे डॉक्टर HV Sardesai असो, योगाचार्य डॉक्टर नितीन उनकोले असो, किंवा अनेक दिग्गज डॉक्टरांशी आम्ही चर्चा करत करत काय असलं पाहिजे, काय नसलं पाहिजे, अशा संवादातनं आम्ही एक पद्धत तयार केली आणि आता जवळजवळ तो फॉर्म्युला तयार झाला म्हणायला हरकत नाही. तसा आम्ही सगळीकडे या रीतीने व्यायाम करत असतो.
पण सकाळीच असते ही ॲक्टिव्हिटी का संध्याकाळी पण असते?
नाही, हास्य क्लब ही प्रॉमिनंटली सकाळी असायची आणि आहे पण, पण काळ बदलत चालला. आता पहाटे उठणाऱ्यांची संख्या काळानुसार जरा कमी होते, म्हणून नव्या पिढीला विचार करून आणि सकाळी धावपळ असते म्हणून संध्याकाळचे पण आपण हास्य क्लब चालू केलेत. मग या हास्य क्लबमध्ये जे हास्याचे व्यायाम आम्ही डिझाईन केलेत, म्हणजे निन्या प्रकारातनं आपण हसतो, नुसतंच येऊन हसलो असं नाही, त्याला काही पद्धती तयार केल्या. उदाहरणार्थ इथे आपण संपूर्ण शरीराचा व्यायामाचा विचार करतो. हास्ययोगामध्ये फक्त हसणं नाही, त्याच्यामध्ये लहान मुलाचा अवखळ खेळकळपणा आहे. काय झालं, आपण 3 वर्षाचे होतो तेव्हा सगळ्यात जास्त हसायचो. सायन्स त्याच्यावरती प्रूव्ह केलं की 3 वर्षाचं लहान मूल सगळ्यात जास्त हसतं. किती वेळा हसतं? तर 300 ते 500 वेळा हसतं. म्हणजे खरं तर तुम्ही आणि मी कधीतरी 300 ते 500 वेळा हसत होतो. वय वाढलं की वाढायला हवं, पण झालं मात्र कमी. 5 वर्ष झालो आणि 200 वेळा हसायला लागलो आणि माणसाचं वय जसं वाढतं हसणं मात्र कमी होतं. सगळेजण हेच म्हणतात, वय वाढलं हसणं कमी होतो. आम्ही म्हणतो वय वाढतं म्हणून हसणं कमी होत नाही, तर हसणं कमी होतं म्हणून वय वाढतं.
फारच वेगळा विचार आहे.
हां, मग तो जो लहान मूल जे आहे त्याला कधी ताण असतो का? नसतो, कारण ते आनंदी असतं, हसतमुख हसतं. मग हसतमुखपणा जर का आपल्यात निर्माण केला तर, म्हणून हे करण्यासाठी आपण निर्णय हास्याचे व्यायाम करतो. उदाहरणार्थ हास्य क्लबमध्ये काही काही व्यायाम असतात. आता व्यायाम हा का शब्द वापरला, कारण इथे आपण काही गोष्टी करत जातो. एक ट्रायल घ्यायची आपण, चालेल, मग जरा हात असा घ्या. सगळे प्रेक्षक तुम्ही आम्ही एकमेकांना भेटतोय, मग भेटल्यावरती आपण काय करतो, नमस्ते करतो. पण नमस्ते हास्य क्लबमध्ये करतात कसा, तो हात असा पुढे मागे करतात. हात असा पुढे मागे करा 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 करा, व्हेरी गुड. हात पुढे मागे करायचा आहे. हा करताना काय झालं बघा, सुरू मनगटांचा व्यायाम सुरू झाला, हो का नाही? आजकाल लॅपटॉप आणि मोबाईलच्या काळामध्ये मनगटांचा वापरच होत नाही. हा इथं व्यायामामध्ये तो ॲड केला आहे. असा मनगट पुढे मागे केले जातात आणि करता करता आपण एकमेकांच्या डोळ्यात लोकं बघतात आणि हसायला लागतात. आता काय होतं, जेव्हा आपण एकमेकांकडे बघून हसतो, चेक करा, तर हसणं वाढतं,
आणि ग्रुपमध्ये अजूनच
अजून वाढतं. करेक्ट. कारण हसण्यासारखं फॅन्टास्टिक इन्फेक्शन कुठलं नाही बरं का. हसायला लागलं, एक हसला दुसरा हसतो, दुसरा हसला की तिसरा हसतो, नकळत स्माईल येतं.
मला वाटतं विद्यार्थ्यांना लगेच पटेल, कारण वर्गात एक विद्यार्थी असला की न कळत ते हसण्याचा, म्हणजे स्माइलिंग गॅस सोडल्यासारखं ते माणूस हसत जातो.
होतं काय, जेव्हा सायन्सने याच्यावरती पण अभ्यास केला तर त्यांना लक्षात आलं, जेव्हा आपण एकमेकांकडे बघून हसतो, हसणं 20 पट वाढतं. 20 पट हे खूप मोठी गोष्ट आहे. अरे बँकेत एफडी केली, दाम दुप्पट व्हायला 10-11 वर्ष लागतात. <laughs> हसण्यामध्ये ताबडतोब 20 पट वाढतं. पण त्याचा फायदा काय ते समजून घेऊ. जी जी लोकं एकत्र हसतात, जी जी लोकं एकत्र हसतात ती आयुष्यभर एकत्र राहतात. म्हणून शाळेतला जुना मित्र मैत्रीण आपल्याला 20-30 वर्षानंतर भेटले तरीही आनंद होतो. पण आपल्याच हाऊसिंग सोसायटी किंवा ऑफिसमधला एखादा माणूस तेवढा आनंद देत नाही, कारण आपण एकत्र हसत नाही. हसणं आलं रे आलं आणि त्या हसण्याचं फेविकॉल लागलं की नातं स्ट्रॉंग व्हायला लागतं. आणि नव्या काळात आता काय झालं आहे, कुटुंब व्यवस्था जी आहे ना ती आता डिस्टन्स होत चाललं आहे. म्हणजे पोरं गेली परदेशात, पोरं गेली परगावी, नवरा बायको इथे राहतात, स्क्रीनवरतीच फक्त नातवंडांना बघायचं एवढंच राहिलेलं आहे. अशा काळामध्ये नातेसंबंधांमधलं हे फेविकॉल हसण्याचं आलं तर आयुष्य छान वाटायला लागतं.
एक म्हणजे वेगळा मुद्दा असं म्हणता येईल की आपण इथं फक्त हसतोय, म्हणजे पूर्वी विनोद झाला की मग हसायचं, म्हणजे विनोद झाला की मग सगळ्यांनी दिलखुलास हसायचं, पण विनोद ह्याचं पण काहींना वावडं असतं. म्हणजे समर्थ रामदास स्वामींनीच म्हटलं आहे की टवाळा आवडे विनोद, तो नेमका संदर्भ काय होता?
खूप चांगला प्रश्न आहे. आजकालच्या काळातसुद्धा ना बातमीदारीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, बऱ्याचदा लोकं काय करतात, एखादंच वाक्य उचलतात आणि तेच वाक्य फिरवतात, त्याला पुढचा कॉन्टेक्स्ट असतो तो सोडला जातो. मग काय, आजकाल एक नवा शब्द आला आहे जो खरा मराठीत नाही, तो मराठीतला वाटायला लागला, त्याने फेक नॅरेटिव्ह.
तसंच काय झालं, ते अख्खं जर काय म्हटलेलं काय रामदास स्वामींनी जे म्हटलं ते काय आहे, तर टवाळा आवडे विनोद, उन्मत्तासी नाना छंद, तामसासी अप्रमाद गोड वाटे. कोणाकोणाला कुठल्या कुठल्या गोष्टी आवडतात याची एक त्यांनी गोष्टी मांडल्या. मग मुद्दा असा येतो की समजा असं म्हणूया की माकडाला फुटाणे आवडतात असं आपण म्हटलो तर असं होतं का उलटं, फुटाणे खाणार प्रत्येकजण माकड होतो का? तसंच आहे. मुद्दा एवढाच आहे की आपण काय केलं आहे की जो आनंदी समाज होता ना त्याला गंभीर करण्याची एक सवय लावायला लागलो. ह्याचा एक वेगळा विचार पण मला अँगल वाटतो, तो मी थोडासा मांडतो. योग्य अयोग्य प्रत्येकाने स्वतःच्या मनाशी विचार केला. समजून घ्या की पूर्वीच्या काळात प्रत्येकजण आपापल्या रीतीने काम करायचं, पण नेहमी जो आनंदी माणूस असतो तो क्रिएटिव्ह असतो. मग आपल्यापेक्षा इतर लोक क्रिएटिव्ह व्हायला नको म्हणून हळूहळू दुसऱ्याची हसणं दाबायला लागले. म्हणून आजही बघा, जुन्या काळातल्या महिला अजूनही हसायचं असेल तोंडाला रुमाल आणि पदर लावून हसतात. माजघराबाहेर हसणं जायला नको. का हो महिलांनी असं हसायचं? पुरुषांना कधी पाहिलंय असं हसताना? <laughs> नाही. म्हणजे ही मुक्तता, त्याच्यावरती बंधन आणलं गेलं, पहिलं हसणं दाबलं गेलं. हसायला लागलं की मनाच्या क्रिएटिव्हिटीचा भाग वाढायला लागतो, संकल्पना नव्या यायला लागतात. पण नवा काळ आता तसा नाही आहे. आता प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रात राजा होऊ शकतो, कुठल्याही क्षेत्रात. मग अख्खा समाज आम्हाला जर का चांगला वाढवायचा असेल तर सगळ्यांची हसतमुख वृत्ती वाढली पाहिजे. जेव्हा अभ्यासाला लागलो ना तेव्हा एक इंटरेस्टिंग गोष्ट माझ्या लक्षात आली. साधारणपणे ही 30 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्या काळात नुकतंच हळूहळू ते पिझ्झा बर्गर हे नुकती एंट्री भारतामध्ये झालेली होती. जसे कॉम्प्युटर नव्याने यायला लागले तशा ह्या गोष्टी पण यायला लागल्या. आणि तेव्हा मनामध्ये विचार यायला लागला की हे पिझ्झा बर्गर इंग्लंड अमेरिकेतनं हे फ्रायड येतं आहे, पण कुठली संस्कृती एकटी येत नाही, त्यासोबत त्याच्या गोष्टी इतरही घेऊन येते. आणि इतर गोष्टी काय, तर तिकडे जर बघितलं तर अमेरिकेमध्ये सगळ्यात जास्त औषधं खपतात ती डिप्रेशनची. त्या काळात मला नेहमी वाटायचं कधी काळी भारतामध्ये सुद्धा हीच अवस्था येऊ शकेल. तेव्हा डिप्रेशन हा प्रकारसुद्धा माहिती नव्हता, फारसं बोललं पण जायचं नाही. पण आज मला सांगा, 30 वर्षानंतर तीच अवस्था आली आहे. मग आपल्याला आता वेळ आली आहे आपल्याला मानसिक अवस्थेत बदल करण्याची. संस्कृतमध्ये छान श्लोक आहे, चित्ते प्रसन्ने भुवनम प्रसन्नम, चित्ते विषण्णे भुवनम विषण्णम, अतोभिलाषो यदि ते सुखे स्यात् चित्तप्रसादे प्रथमम यतस्व. याचा अर्थ काय, तर जर चित्त प्रसन्न असेल तर जग प्रसन्न वाटतं, चित्त विषण्ण म्हणजे निगेटिव्ह असेल तर जग निगेटिव्ह विषण्ण वाटायला लागतं. मग आपल्याला जर का आनंदी सुखी समाधानी व्हायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा इथलं सॉफ्टवेअर बदलायला हवं.
आणि ज्या वेळा इथल्या सॉफ्टवेअरमध्ये मोबाईलप्रमाणे आपण हसण्याचं सॉफ्टवेअर टाकायला लागलो ना, तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला आनंदी प्रसन्न वाटायला लागेल. म्हणून आम्ही या हास्याचे प्रकार घेत लोकांना शिकवतो, असं करून तर बघा.
म्हणजे तुमच्या या सगळ्या उदाहरणातून आणि बोलण्यातून लक्षात येतं की हास्य हे सुद्धा एक शास्त्र आहे आणि ते आता पूर्वन गोष्ट होती आणि सध्याच्या पिढीला ती अतिशय उपयुक्त अशी गोष्ट आहे. तर हास्य हे शास्त्र आहे याच्यावरती तुमचा अभ्यास सुरूच आहे, तर त्याची अजून काय उदाहरणं देता येतील?
आपल्याकडे बघा, लोकांना आजारपण यायला लागलेत आणि नव्या पिढीमध्ये एक वाक्य नेहमी ऐकायला मिळतं, सायकोसोमॅटिक डिसिजेस. आहे की नाही? बघा, डॉक्टर म्हणतात हे सायकोसोमॅटिक प्रॉब्लेम आहे, सायकोसोमॅटिक प्रॉब्लेम. सायकोसोमॅटिक म्हणजे काय हो? तर सायको मनाचा परिणाम शरीरावरती होतोय. सध्या ना ताणतणाव, नैराश्य, काळजा हे वाढत चाललेत आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होतोय. मग हृदयविकार, डायबिटीस वाढणं, ब्लड प्रेशर, ह्याचा एज ग्रुप खालती येत चालला आहे, कारण मनाचा परिणाम आहे. सोपं आहे, आपण एखाद्या हॉटेलमध्ये जातो, दरवाजा उघडतो, किल्ली जे पाठीमागेशी खोचतो, लाईट लागतो, मग तुम्ही बेडपाशी जाता, पण पुन्हा लाईट बंद करायला आपण पुन्हा दरवाजापाशी जात नाही, साईडच्या बटनाला बंद करतो. याला आपण म्हणतो काय, तर two way switch. Two way switch. Same condition असा विचार करा, शरीर आणि मन हे टू वे स्विच आहे. हां, म्हणजे मनाचं बटन दाबलं तर शरीरावरती परिणाम आणि शरीराचं बटन दाबलं तर मनावरती परिणाम. मग हा जो परिणाम आहे, आणि आता सगळ्यात जास्त मनाचा वापर जास्त होतो आहे, कारण आम्ही शरीराने हलतच नाही ना, दिवसभर जागेवरती बसण्याचं बैठा कामाचं प्रमाण जास्त वाढलं आहे. मग मनाचाच परिणाम, चिंता, नैराश्य, काळजा, हा काय बोलला, ती काय बोलली, ह्यामध्ये अडकलेली अवस्था, आणि मनातलं मोकळं करण्यासाठी जवळ माणसं पण नसणं, एकलकोंडेपणा हा वाढत चालला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हास्य करायला लागलं की होतं काय, याच्यामध्ये आपण कुठलाही विनोद वापरत नाही. पहिली गोष्ट आपण अगदी क्लिअर कट केलं. लोकांना किती वेळा वाटतं विनोदाशिवाय हसतोय म्हणजे खोटं हसतोय का? नाही. शरीर एका अर्थाने मशीन आहे, त्याला खरं हसा किंवा खोटं हसा, आतमधली ज्या सिस्टीम काम करणार आहेत त्या सेम टू सेम काम करणार आहेत. मग होतं काय, मग तुम्ही जेव्हा विनोदातनं हसता, विनोदसुद्धा आता खरंच विचार करा, निखळ निरागस विनोद राहिलाय का हो? आता हळूहळू ओरबाडण्याचा विनोद सुरू झाला आहे, तिरस्कारावरती आधारित विनोद व्हायला लागलेत. आपण सार्कॅस्टिक ह्युमर ज्याला म्हणतो ना, तिरकसपणा वापरलेला आहे, असे व्हायला लागलेत. म्हणजे त्याच्यातला सुद्धा निखळपणा निघून गेला आहे. मग इथे विनोद आपण करतच नाही, त्यामुळे हास्य निखळच येतं, त्याला कुठल्याही विचाराची जोड नाही, कोणाबद्दल नकारात्मकता पण भाव नाही, आपण आपल्यासाठी हसतोय, मनसोक्त हसतोय,
म्हणूनच ते शरीरशास्त्राशी जोडलं गेलं.
जोडलं गेलं. म्हणून मग काय येतं, मग हसण्याचे निराळे प्रकार आहेत. उदाहरणार्थ गाल जे आहेत, एकदा कराल तुम्ही, थोडे ओठ मिटा, गाल थोडे बाजूला खेचा, गाल थोडे वरती खेचा, डोळे थोडे बारीक करा आणि मस्त हसायचंय. <laughs> आता हे करताना काय झालं, गाल वरती गेले, डोळे थोडे बारीक झाले. ह्याला म्हणतात फेशियल बायोफीडबॅक सिस्टीम. होतं काय, डॉक्टर डंकन यांनी याच्यावरती रिसर्च केला, तर लक्षात आलं जेव्हा गाल वरती जातात, डोळे थोडे बारीक होतात आणि आपण हसतो, त्या मेंदूला असं वाटतं की बाहेर काहीतरी चांगलं चाललं आहे. त्या मनामध्ये राग, निगेटिव्ह भावना निर्माणच होत नाही, कारण बाहेर चांगलं चाललं असेल. म्हणून साधं बघा, समजा तुम्हाला रागवायचं असेल तर रागवताना माणसाचा चेहरा असा होतो, पण हेच तुम्ही गाल वरती घेऊन रागवायचा प्रयत्न करून बघा,
नाही होणार.
नाही होते. करेक्ट का? कारण गाल वरती झाले की मेंदूला वाटते बाहेर काहीतरी चांगलं चाललंय, पण रागाचे सिस्टीमच वर्कआउट होत नाही ना. मग आपण काय करतो, संपूर्ण चेहऱ्यापासनं मग पुढच्या एक एक ऑर्गनला आपण हास्य प्रकाराने आता व्यायाम द्यायला लागलो. 30 वर्षात झालं काय, 30 वर्षामध्ये निन्या पद्धती आपण पण शोधत गेलो. हे नवं सायन्स आहे, पहिले समजून घेऊया, हे आधीचं रेडीमेड नाही. जसं योगशास्त्र हे इव्हॉल्व्ह होत गेलं, टप्प्याटप्प्याने लोकांना काही गोष्टी नव्याने सापडायला लागल्या. प्राणायाम, प्राणाचा आयाम, आपण प्राणावरती ताबा ठेवतो, हवा तसा प्राणाचा वापर करतो आणि शरीराचा फायदा करून घेतो. सहज म्हणून विचारतो, खरं तर हे इतकं अप्रतिम तत्त्वज्ञान आपण जगाला दिलं, म्हणजे भारताने जगाला दिलं, पतंजली मुनींमुळे आपण या समाजाला मिळालं. पण जेव्हा केव्हा तुम्ही विचार करा, सुरुवातीच्या काळामध्ये काही लोक ह्याच्यावरती विचार करताना प्राणायाम करत असतील, समजा त्यांनी असा प्राणायाम करत असतील आणि बाजूचे लोक ज्यांना काहीच माहीत नसेल ते बघत असतील, तर त्यांना काय वाटत असेल हो, असं का करतोय हां.
काय करतायत?
किंवा मयूरासन करणारा माणूस त्या काळामध्ये सुरुवातीला लोकांना ऑड वाटत असू शकतो का नाही? म्हणजे काय, पण त्याचा फायदा होतो हे कळायला लागलं, स्वीकारलं गेलं. तसं 30 वर्षाच्या काळामध्ये हास्याचे फायदे होतात हे जसं समाजाला कळायला लागलं, तसं स्वीकारण्याचं प्रमाण वाढायला लागलं आणि मग आम्हाला देखील सापडायला लागलं, अरे असं केलं तर काय, मग लोकांना कळावं म्हणून हास्य प्रकारामध्ये आपण त्याला नावं दिली. उदाहरणार्थ आम्ही एक म्हणतो, चला मिरची खाऊया, याला मिरची हास्य म्हणतात. म्हणजे बोट असं घ्यायचं, मिरची अशी घ्यायची, तिखट मिरची लागली तर मला सांगा तुम्ही काय कराल? करेक्ट, काय केलं म्हणजे बघितलं का, हा झाला शीतकारी प्राणायाम.
हास्ययोगामध्ये निन्या गोष्टी टाकत गेले. त्यातला पहिला होतं लहान मुलाचा खेळकरपणा, दुसरा जो आहे तो प्राणायामाचे प्रकार, हां, तिसरा आहे एक्झरसाईज, व्यायामाचे प्रकार. मग हे कसे होतात, तर मग ह्या हास्यामध्ये बोट असं चावलं जातं, हात पूर्ण झाडला जातो आणि दोन्ही बोटं झाडत लोक थयथयाट केल्यासारखं करतात आणि हसतात. आता झालं काय, जसा हा प्रकार डेव्हलप झाला तर पुढं लक्षात आलं, आमच्याकडे हास्य क्लबमध्ये अनेक लोकं येतात. एक दिवस एक महिला आल्या, मी टिल्लू सर माझी बोटं बघा ही अशी होतात. मी म्हटलं माझी पण होतात ना. हो म्हणे नाही, मला आर्थरायटिसचा प्रॉब्लेम आहे, सकाळी थंडीमध्ये उठल्यानंतर हात जखडलेले असतात, हा हास्य प्रकार करायला लागल्यापासनं मला सकाळी होणाऱ्या वेदना कमी झाल्या आणि माझे हात पंजे जे आहेत ते मोकळे व्हायला लागले. आता बघा एक एक गोष्टी सापडत चालल्या. पुढचा प्रकार जो असतो त्यात म्हणतो आम्ही बलून हास्य. बलून हास्य म्हणजे काय, इमॅजिन करा आपण फुगा फुगवतोय, फुगा फुगवतोय आणि काय करायचंय, फुगा 4 वेळा फुगवतो आणि अचानक तो फुटतो, मग लहान मुलासारखा हसा. मग याच्यामध्ये आम्ही काय करतो, आता असं वाटेल अरे हे काय काहीतरी काय करताय, बलून असं करताय. पण कोरोनाच्या काळात लंगची कपॅसिटी कमी झाल्यानंतर डॉक्टरांनी तुम्हाला बलूनच फुगवायला सांगितले होते, आठवत आहे का? म्हणजे काय, तर हे हृदयाच्या जवळ जे आपला फुफ्फुसाचं जे आता महत्त्वाचं रोल लोकांना कळायला लागलं कोरोनानंतर, तर जो कोरोना आहे त्याचा अटॅक कशावरती होता, लंग्स म्हणजे फुफ्फुसं. हसलं तर तुमच्या फुफ्फुसांचा व्यायाम होतो, म्हणजे फायदा आहे आपल्या जी रेस्पिरेटरी ट्रॅक श्वसन संस्थेला. हसायला लागलं की दुसरा फायदा होतो तो म्हणजे तुम्ही कार्बन डायऑक्साईड बाहेर काढता. प्राणायामाचे मूलभूत पहिला टप्पा काय प्राणायामामध्ये, तर मुळामध्ये जेवढा श्वास घेतला त्याच्यात दीडपट बाहेर पडला पाहिजे किमान. मग हा दीडपट जो आहे तर आम्ही काय करतो, कित्येक वेळा प्राणायाम करताना 1:1च करतो. पण हसताना बघा तुम्ही काय करता, एक्सटेंड करताय ना, कार्बन डायऑक्साईड बाहेर, ऑक्सिजन आत. ऑक्सिजन आपल्या पेशींचं खाद्य आहे ना, ऑक्सिजन आहे, त्यांना ऑक्सिजन लागतो आणि त्यातल्यात मेंदूला जास्त लागतो. मग मेंदूला ऑक्सिजन मिळाला तर बघा हसल्यानंतर आपण कित्येक वेळा म्हणतो, ग्रुपमध्ये येतो, संध्याकाळी दमलेलो असतो, मित्रांमध्ये आपण गप्पा मारता मारता हसतो आणि नंतर म्हणतो फ्रेश वाटलं यार. का वाटलं? कारण तुम्ही एकत्र येऊन हसलात म्हणून. हसलं की ऑक्सिजन सप्लाय मेंदूला झाला, मेंदू फ्रेश. हसताना पोट हललं, पचन संस्थेला फायदा आहे. पोट हललं, पोटावरती जर का आपण बघितलं हसताना पोटात हसलो, पहिला प्रकारात हसतो ते स्मित हास्य, स्माइलिंग फेस एवढंच. दुसरं असतं कंठहास्य, म्हणजे कसं <laughs> हा झाला कंठहास्य. आणि तिसरा प्रकार तो म्हणजे इथे पोटामध्ये काही जण पोट धरून हसतात बघा. <laughs> पोट, आता पोट पुढे मागे झालं, मला सांगा पोट पुढे करत तुम्ही हसताय, ही कपालभाती झाली नाही का? कपालभातीला काय करतो? हसताना कसे हसतो? कपालभाती ही नैसर्गिक कपालभाती आहे. हसताना शरीर हललं, मस्क्युलर सिस्टमला फायदा आहे. हसताना स्ट्रेस हॉर्मोन कमी होतात, हॅपी केमिकल हॅपी हॉर्मोन वाढतात, एंडॉर्फिन सिक्रेशन, डोपामाइन सिक्रेशन, त्याच्या सेरोटोनिन हे वाढतं, म्हणून आम्हाला पॉझिटिव्ह वाटायला लागतं, जगण्याची आशा उमेद वाढायला लागते. म्हणजे हसताना अनेक फायदे आहेत. म्हणून मी नेहमी सांगतो, हसण्यासाठी जगायचं आहे आणि जगण्यासाठीच हसायचं आहे.
मला वाटतं या संवादामधून नक्कीच सगळ्यांना फ्रेश सुद्धा वाटलं असेल आणि हास्याकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन मकरंदजींशी बोलून कळतोय. तसंच हास्य क्लब हा सुद्धा एक ॲक्सेप्टेड फॉर्म झाला आहे आणि एक शास्त्र आहे हे आपल्याला समजलं. त्यांच्याशी आपल्याला खूप गप्पा मारायच्या आहेत, पण ह्या भागामध्ये आपण इथेच थांबतोय आणि पुढच्या भागात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या सगळ्या हास्याचा वैयक्तिकदृष्ट्या तर फायदा होतोच आहे, पण कदाचित कॉर्पोरेट सारखी क्षेत्र असतील किंवा अगदी समुपदेशन असेल किंवा आजकाल जे आपण म्हणताय अँझायटी, डिप्रेशन वाढले त्यासाठी असेल, अशा काही केसेस किंवा उदाहरणं सुद्धा आपण पाहूयात. खूप खूप धन्यवाद या भागात संवाद साधल्याबद्दल.
वा, thank you.
<laughs>
<laughs>